चिपळूण तालुक्याला अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा पुन्हा एकदा चांगलाच तडाखा बसलाय. या वादळी वाऱ्याने अनेक घरांचे लाखोचे नुकसान झाले. तालुक्यातील डेरवण परिसरात वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले. डेरवण परिसरातील काजरकोंड गावात वादळी वाऱ्याने अनेकांच्या घरावर, गाड्यांवर झाडं कोसळलेत. या वादळी वाऱ्याने दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले. डेरवण गणेशवाडी परिसरात अनेक घरांची छतं उडालीत. काही भागात विद्युत पुरवठा खंडित देखील झालाय. या वादळाने आंबा काजू बागांचे मोठे नुकसान झाले.
एक तासापूर्वी झालेल्या वादळामध्ये माझ्या घराचे प्रचंड नुकसान होऊन पूर्णपणे छत माझं उडालेलं आहे. संपूर्ण घराच्या भिंतींना तडे गेलेले आहेत आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे.
या वादळी वाऱ्याचा दापोली तालुक्याला देखील मोठा फटका बसलाय. दापोली तालुक्यातील अनेक गावातून विद्युत पुरवठा खंडित झालाय. दापोली तालुक्यात देखील नुकसानीचा आकडा लाखोच्या घरात गेलाय.